तब्बल 3 टर्म शहर मध्य या मतदारसंघात प्रतिनिधित्व केल्यानंतर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे खासदार झाल्या. त्यामुळे या मतदारसंघात इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमदार होण्याची संधी चालून आली आहे. या मतदारसंघात सर्वाधिक मतदार हे मुस्लिम समाजाचे आहेत. त्यानंतर पद्मशाली समाज, मोची समाज, आंबेडकरी समाज, भटका विमुक्त समाज, लोधी समाज, ब्राह्मण समाज यांचा नंबर लागतो. सध्याचे उमेदवार पाहिले तर काँग्रेसचे चेतन नरोटे, भाजपचे देवेंद्र कोठे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आडम मास्टर हे सर्व समाजाची मते घेऊ शकतात. परंतु MIMचे फारुख शाब्दी यांना सर्वाधिक मुस्लिम मते मिळण्याची शक्यता आहे, पण त्यांना धोका तौफिक शेख यांचा आहे. कितीही हाजीसाब आणि पठाण गेले तरी पैलवान यांना मानणारा मुस्लिम समाज पाहता ते या समाजाची किती मते घेतात त्यावर फारुख शाब्दी यांचे भवितव्य ठरणार आहे. चेतन नरोटे हे काँग्रेसचे उमेदवार असल्याने यापूर्वी काँग्रेसला रामवाडी सेटलमेंटमधील भटका विमुक्त समाज, मोची समाज, ख्रिश्चन समाज, बऱ्यापैकी लोधी आणि मुस्लिम समाजाची मते, काही प्रमाणात पद्मशाली समाज, आंबेडकरी समाज तसेच ब्राह्मण समाजाची मते मिळायची. यंदा काँग्रेसने याच मतांवर आपला फोकस केला आहे. पण यावेळेस मोची समाजात बंडखोरी झाल्याने तसेच भारतीय जनता पार्टी भटक्या विमुक्त समाजात घुसल्याने यासह काँग्रेसमधील माजी नगरसेवक MIM मध्ये गेल्याने काँग्रेस पुढे अडचण झाल्याचे चित्र आहे. आडम मास्तर यांनी आपल्या 30,000 घरकुलांच्या लाभार्थ्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. या 30,000 पैकी सुमारे 75% लाभार्थी हे शहर मध्यमधील मतदार आहेत. त्यामुळे मुस्लिम समाज, पद्मशाली समाज, मोची समाज, भटका विमुक्त समाज, आंबेडकरी समाज हे लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांच्या पतीपत्नीने जरी एकत्रित मतदान केले तरी सुद्धा आडम मास्तर निवडून येऊ शकतात. पण मुस्लिम समाज MIM कडे आणि पद्मशाली समाज भाजपकडे आकर्षित झाल्याने मास्तर यांची अडचण होण्याची शक्यता आहे. खरेच जर हे लाभार्थी मास्तर यांच्या प्रयत्नांना लागले तर निश्चितच या ठिकाणी बदल पाहायला मिळेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.